बीडच्या सावरगाव घाट राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या जन्मभूमीमध्ये मंत्री पंकजा मुंडेंच्या नेतृत्वाखाली दहावा दसरा मेळावा होतोय. गेल्या वर्षी याच मेळाव्याला माजी मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकाच मंचावर आले होते. तर Laxman Hake देखील या मेळाव्याला उपस्थित राहिले होते. मात्र यावेळच्या मेळाव्याला दोन्ही बहिण भाऊ एकत्र येतात का आणि पंकजा मुंडे काय बोलतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. या दसरा मेळाव्यासंदर्भातली माहिती देतात आमचे प्रतिनिधी योगेश काशीद.
पुन्हा तुम्ही म्हणताल इथं घेऊ नका तर मी कुठं जाऊ? आज काही लोक.
बीड जिल्ह्याला दसरा मेळाव्याची परंपरा आहे. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी भगवान गडावर सुरू केलेला दसरा मेळावा, मात्र कालांतराने या दसरा मेळाव्याचे सूत्र पंकजा मुंडे यांच्याकडे आले आणि याच मार्गदर्शनाखाली यंदा दहावा दसरा मेळावा सावरगाव घाट राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या जन्मभूमीमध्ये होत आहे. आणि आज जवळपास राज्यामध्ये चार दसरा मेळावे होतात. मुंबईमध्ये शिवसेना ठाकरे गटाचा मेळावा, शिंदे गटाचा मेळावा आणि बीडमध्ये नारायणगडावर मनोज जरांगे यांचा मेळावा, तर भगवान भक्ती गडावरती मंत्री पंकजा मुंडे यांचा दहावा दसरा मेळावा होतोय. आणि ठीक अकरा वाजता राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या जन्मभूमीमध्ये मंत्री पंकजा मुंडे हेलिकॉप्टरने दाखल होऊन देखील हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी देखील करण्यात येणार असल्याची माहिती गावकऱ्यांनी सांगितलेली आहे. नक्कीच पंकजा मुंडे या सावरगाव घाटमधनं काय बोलतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं असून गतवर्षी याच मेळाव्याला माजी मंत्री धनंजय मुंडे आणि ओबीसी नेते Laxman Hake उपस्थित होते. मात्र या वर्षीच्या मेळाव्याला ते उपस्थित राहतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Saam TV साठी योगेश काशीद, सावरगाव घाट, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.